सर, काय स्पर्धा थोडेसे डिटेलमध्ये सांगा, काय स्पर्धा असेल, कशी असेल, कधी असेल?
हवेली तालुका बॅडमिंटन असोसिएशन गेले 15 वर्ष या खुल्या स्पर्धा बॅडमिंटनसाठी सर्व वयोगटासाठी ऑर्गनाईज करत असते. यंदा ही स्पर्धा 8 जानेवारी ते 16 जानेवारीच्या मध्ये होणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही स्पर्धेला खेळाडू प्रचंड मोठ्या प्रमाणात भाग घेतील. त्याच्या व्यतिरिक्त स्पर्धेला 3 लाख रुपये ही बक्षीस रक्कम असेल. बक्षीस रक्कमेच्या बरोबर दरवर्षी आपण देत असणाऱ्या स्कॉलरशिपसुद्धा यावर्षी आपण देणार आहोत. आणि या स्पर्धेला संपूर्णपणे आर्थिक पाठबळ हे अमानोरा सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनतर्फे देण्यात आलेलं आहे. म्हणून गेली 15 वर्ष या स्पर्धेचं नाव अमानोरा कप असंच आहे. PYC Hindu Gymkhana आणि हवेली तालुका बॅडमिंटन असोसिएशन या दोघंही मिळून ही स्पर्धा आयोजित करत असतात. दोघांची ही ॲन्युअल ॲक्टिव्हिटी आहे आणि PYC Hindu जिमखान्यामध्येच या स्पर्धा ऑर्गनाईज केल्या जातात. यंदा 9 वर्षाचा गट हा एक एक्स्ट्रा गट आपण ॲड केलेला आहे. इतके वर्ष 9 वर्षाखालील गट आपण घेतलेला नव्हता, पण दिवसेंदिवस बॅडमिंटन ॲक्टिव्हिटी आता इतकी फ्लरिश होत चाललेली आहे सगळीकडे आणि बरीच मुलं ही वयाच्या लवकर 6व्या 7व्या वर्षापासूनच बॅडमिंटन खेळायला लागलेली आहेत आणि उत्तमरित्या बॅडमिंटन खेळतात हे आता तुम्हाला दिसेलच. या स्पर्धेच्या निमित्ताने खूपच चांगला प्रतिसाद आत्तापर्यंत तरी मिळालेला आहे. याच्या पुढेही हा असाच मिळत राहील आणि मीडिया, प्रेस या तुम्हा सर्व लोकांनी जी काही आमच्या स्पर्धेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली आहे त्याच्याबद्दल आपले आभार.
सर, एंट्री झाल्यात आणि कधी शेवटची तारीख?
हे सगळं सॉफ्टवेअरवर असतं. टुर्नामेंट एंट्री अजून आमच्याकडे आलेल्या नाही आहेत. हे PDMBA तर्फे एक सॉफ्टवेअर ऑर्गनाईज केलं गेलं आहे. त्याच्यामध्ये त्या एंट्री सगळ्या तिकडे जमा होतात. एकदा सर्व एंट्री जमा झाल्या की मग ते आपल्याकडे ट्रान्सफर करतात.
शेवटची तारीख किती आणि काय अपेक्षित आहे?
3 जानेवारी ही शेवटची तारीख आहे. या 3 तारखेपर्यंत जास्तीत जास्त मुलांनी ऑनलाईन नोंदणी करायची आहे. ऑनलाईन नोंदणीचा प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे. तो तुम्हाला आज या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला सांगू कुठला लिंक आहे ती, आणि त्या लिंकवर तुम्ही PDMBAच्या बेसिकली सॉफ्टवेअर वेबसाईटवरती उपलब्ध आहे लिंक.
साने सरांनी जवळजवळ सगळीच बॅकग्राऊंड दिली आहे. 15 वर्ष कंटिन्युअस स्पर्धा चालू आहे आणि मला वाटतं की जेवढे जेवढे वर्ष स्पर्धा चालत राहील त्यावेळी दरवर्षी स्पर्धेचे जे काय नंबर आहे तो वाढत जातोय. आणि अमनोराने आतापर्यंत स्कॉलरशिप्स वगैरे जे दिले आहेत ते जर का STBA ला अजून काही स्कॉलरशिप द्यायचे असतात तरी यावर्षी आम्ही स्कॉलरशिप ऍड करू. मागच्या वेळी 50 आणि 25 असे दिले आहेत. अजून एक दोन मुलं जर का चांगली असली तर अजून एक दोन मुलांना यावर्षी आपण स्कॉलरशिप ऍड करू.
सो जे मुलं म्हणजे जे प्लेयर्स आहेत त्यांच्या ज्या काही सुविधांसाठी जे काही बेस्ट पॉसिबल टुर्नामेंट ऑर्गनाईज करता येईल त्याच्यासाठी आम्ही HTBA ला कायमच मदत करतो. Thank you.
आज आपल्याबरोबर PYCचे सारंग लागू आणि इथे सर्व सर्व बॅडमिंटन ॲक्टिव्हिटीज हे स्वतंत्र ते बघतात आणि त्याच्या व्यतिरिक्त ते पुणे जिल्हा बॅडमिंटन संघटनेमध्ये पण आता एक्झिक्युटिव्ह मेंबर आहेत. तर त्यांनी पण या स्पर्धेबद्दल काही सांगावं.
नमस्कार मित्रांनो. PYC हा अनेक वर्ष सर्व टाईपच्या स्पोर्ट्सना प्रोत्साहन देत आलेला आहे. त्याच्यासाठी लागणारे जो काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते अवेलेबल करत आलेला आहे. बॅडमिंटन ही PYCची क्रिकेट बरोबरची कोर ऍक्टिव्हिटी आहे. It is one of the few places की एवढ्या पूर्वीपासून सहा बॅडमिंटन कोर्ट्स PYC मध्ये होती उत्तम क्वालिटीची. तर या सगळ्या सिनियर मंडळींच्या कल्पनेतनं HTBAची ही स्पर्धा PYCनी पहिल्यापासून त्याला सपोर्ट केलेला आहे आणि असंच करत राहू. तुम्ही जर बघितलं असेल, या स्पर्धेचं अजून एक वैशिष्ट्य आता असं आहे की वर्ष 2 वर्ष झाली PDMB यांनी डिस्ट्रिक्ट टुर्नामेंट्सला रँकिंग सिस्टीम सुरू केली, त्याला पॉइंट्स द्यायला सुरुवात केली. कारण डिस्ट्रिक्टची जेव्हा टीम तयार होते, डिस्ट्रिक्ट करता जे खेळाडू सिलेक्ट होतात, तर त्याला एक व्यवस्थित फॉर्मॅट असावा आणि ती मुलं वर्षातनं ज्या स्पर्धा खेळतात त्या पॉइंट सिस्टीम मध्ये कन्व्हर्ट करून, म्हणजे जसं स्टेट लेवलला आणि नॅशनल लेवलला पॉइंट सिस्टीम आहे, तर ती पॉइंट सिस्टीम आपण डिस्ट्रिक्ट लेवलला सुद्धा PDMB स्वीकारली आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन केल्यामुळे डिस्ट्रिक्ट टुर्नामेंट पर्यंत जे वर्षभरात त्या सगळ्या खेळाडूंनी अक्युमुलेट केलेले पॉइंट्स आहेत ते ॲडअप करून डिस्ट्रिक्ट टीमचं सिलेक्शन केलं जातं. तर that was also one reason की ही टुर्नामेंट पूर्वी डिसेंबरमधून आपण जानेवारीमध्ये का स्विच केली, कारण डिसेंबरमध्ये एज ग्रुप बदलतो. सो 50% मुलांचा एज ग्रुप चेंज झाल्यामुळे त्यांचे पॉइंट्स काइंड ऑफ एक्सपायर झाल्यासारखे होतात. त्यामुळे 1 जानेवारीपासून, वर्ष सुरू झाल्यापासून तुम्ही बघितलं असेल तर सुपर 500 नावाने ही टुर्नामेंट आहे. सो ही टुर्नामेंट चे 500 पॉईंट्स त्या प्लेअरला टेक्निकली मिळवण्याची संधी असते आणि प्लस इतर टुर्नामेंट ज्या वर्षभरात होतात ते सुद्धा PDMB त्याला पॉईंट सिस्टीम देऊन डिस्ट्रिक्टचे त्याच्यात ऍड करून मग डिस्ट्रिक्टची टीम केली जाते. त्यामुळे this was one of the reason की फ्रेश इयरमध्ये त्या एज ग्रुप मधल्या मुलांना ते पॉइंट्स अक्युमुलेट करणं महत्वाचं होतं. त्यामुळे त्या टुर्नामेंटला अजून महत्व प्राप्त व्हावं आणि सिलेक्शन टुर्नामेंट ज्याला म्हणतो त्याचं स्वरूप आता अमनोरा या टुर्नामेंटला आहे.
आणि साधारण 700 ते 800 खेळाडू विविध गटामध्ये सिंगल्स, डबल्स, मिक्स डबल्स अशा जवळजवळ 1,500 एंट्रीज ही आता गेल्या वर्षी थोड्या कमी होत्या, 950 ते 1000च्या मध्ये कुठेतरी आकडा आला होता.
Last time सर्व सामने PYC होणार आहे.
सर्व सामने
सिंगल डबल मिक्स.
हो, सर्व इव्हेंटमध्ये सिंगल्स, सर्व इव्हेंटमध्ये डबल्स. फक्त अगदी 11 आणि 9 वर्षाच्या मुलांच्या डबल्स नाही आहेत, पण अदरवाईज बाकी सर्व इव्हेंटमध्ये सिंगल डबल्स.
किती ते किती एज असते?
9 ते 19 नॉर्मली आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त वेटरनचे पण 30 पासून 70 पर्यंत आहेत, 60 पर्यंत.